अमूर्त पूजेची फुलं, स्वामी माधवानंद यांच्या पुस्तकातील अंश आता ऐकूया. अभिवाचन केले सुनील शिनखेडे यांनी.
वंदे गुरूणां चरणारविंदे. संदर्शित स्वात्मसुखावबोधे जनस्य जांगुलिकायमाने संसार हालाहल मोह शांतये.
नित्यनेम. चातुर्मास म्हटलं की 4 महिने पाळायचे नेम, व्रत ही सर्व डोळ्यासमोर येतात. अभ्यासाचं वेळापत्रक करण्यात जी मजा असते ती प्रत्यक्ष अभ्यास करण्यात नसते. तसंच काहीसं नेमाबाबत असतं. खरंच जर वेळापत्रकाप्रमाणे अभ्यास केला तर तो करणाऱ्याच्या अंगी लागतो. तेच फळ नेम करणाऱ्या व्यक्तीला मिळतं. नित्य नेम नामी ते प्राणी दुर्लभ, लक्ष्मी वल्लभ तया जवळी, असं ज्ञानदेवांनी याच अर्थाने म्हटलंय. नेम स्वतःहून विकसित केला तर देव स्वतःहून जवळ येऊन राहिलाय हा अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. विकसित करायचं म्हणजे काय करायचं? असं पहा, सकाळी सूर्योदयापूर्वी उठायचा नेम करायला जमेल? हो, जमेल. त्यापूर्वी सगळं आवरून स्नान करून बरोबर सूर्योदयाच्या वेळी गायत्री मंत्र म्हणायचा जमेल? हळूहळू जमेल. त्या अगोदर 12 सूर्यनमस्कार घालून झालेले असतील, व्यायाम कोणत्या तरी स्वरूपाचा झाला असेल, हे अवघड आहे. त्या अगोदर 15 मिनिटं नाम ध्यान साधना झाली असेल, हे तर जास्तच अवघड आहे. ही उपासनेची वेळ अर्धा पाऊण ते 1 तासापर्यंत वाढवायची आहे, जमेल? फारच अवघड आहे. पण 2-3 महिन्यांच्या काळात प्रयत्नपूर्वक साध्य करून चौथ्या महिन्यात सहज जमलं पाहिजे. नुसता नेम नाही तर विकसित होणारा नेम हवाय. गोंदवलेकर महाराजांना कोणीतरी चातुर्मासासाठी नेम सांगावा अशी विनंती केली. महाराज म्हणाले, आडून आडून सुद्धा स्वतःची स्तुती होणार नाही आणि दुसऱ्याची निंदा होणार नाही असं पाहावं. हे बोललंच पाहिजे का हा विचार करून अनावश्यक बोलणं थांबवावं. यामुळं 90% बोलणं कमी होईल. तो सगळा वेळ नामस्मरणाकडे लावा. त्यांना अंतर्मुखता, प्रेम, चित्तशुद्धी आणि एकाग्रता प्राप्त होईल. पण या नेमाचं उद्यापन मात्र करू नये. हा, नित्य जो परमात्मा त्याच्या ठिकाणी मन नेमून ठेवणं म्हणजे नित्यनेम. हे सूत्र धरून आपला नेम ठरवून विकसित करावा.
अमूर्त पूजेची फुलं, स्वामी माधवानंद यांच्या पुस्तकातील अंश आत्ता आपण ऐकले. अभिवाचन केलं सुनील शिनखेडे यांनी.